नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन वर्षाची नवीन सुरुवात, पहिला सण sankrant आणि संक्रांतीला घेऊन आले आहे तिळगुळाचे मोदक. चला तर मग वेळ न घालवता साहित्य काय लागते ते पाहून घेऊया. मी इथे एक वाटी पांढरे तीळ घेतले आहेत, तिळगुळ, वेलची पावडर, साजूक तूप, एक वाटी गूळ आणि पाणी. इथे मी शेगडी चालू करून घेतली आहे. त्यावर एक भांडं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. हे पाणी गरम होऊन द्यायचं आहे. पाणी गरम होईपर्यंत ह्या एका भांड्यामध्ये हा एक वाटी गूळ काढून घ्यायचा आहे. इथे पाणी गरम झाले. आता आपण एक वाटी गूळ ह्या भांड्यात घेतला होता, पाणी गरम केलेलं आहे ना त्यामध्ये ठेवायचं आहे आपण आणि वरती असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपला गूळ छान वितळेल त्यामध्ये. गूळ वितळेपर्यंत इथे आपण पांढरे तीळ आहेत ना ते घवळे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले तीळ पण छान भाजलेले आहेत. आता काय करूया, शेगडी बंद करायची आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे आपला गूळ पण छान वितळलेला आहे. आता आपण शेगडी बंद करूया आणि यामधलं हे भांडं आहे ना ते काढून घेऊया, म्हणजे जरा थंड होईल. तुम्ही पाहू शकता इथे आपला गूळ वितळलेला आहे. आता यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालायचा आहे आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालं ना की यामध्ये काय करायचं, वेलची पावडर आहे ना ती घालायची आहे आणि पुन्हा एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून झाले. आता यामध्ये आपल्याला ते तीळ भाजून घेतले होते ते घालायचे आहेत आणि एकदा पुन्हा हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये दाण्याचा कूट घेतलेला आहे मी, तो घालायचा आहे अर्धी वाटी आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता इथे अर्धा चमचा साजूक तूप घ्यायचं आहे आणि आता आपण हे तीळ, गूळ आणि दाण्याचा कूट जे एक मिश्रण केलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. छान असं गरम होऊन द्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, इथे बघा आता तूप सुटायला लागलेलं आहे आणि असं सर्व मिश्रण आहे ना आपलं ते असं एक गोळा तयार व्हायला लागला. मग आता काय करायचं, शेगडी बंद करून घ्यायची आहे.
आता हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि जरा थंड झालं की मोदकचा साचा घ्यायचा, साच्याला साजूक तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. आणि
आणि नंतर हे सारण भरायचं आहे, त्यामध्ये तिळगुळ घालायचं आहे आणि राहिलेलं पुन्हा बाजूने सारण भरून घ्यायचं आहे. छान असं प्रेस करायचं आणि मग साचा असा खोलायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपले हे खूप सुंदर मोदक तयार झालेले आहेत आणि एकदम खुसखुशीत लागतात हे मोदक.
अशा प्रकारे आपले सर्व मोदक तयार करून झाले आहेत.
आपले तिळगुळाचे मोदक खाण्यासाठी तयार झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आत्तापुरतं एवढंच. Bye bye. तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.